नमस्कार, मी डॉक्टर प्रीती देसाई, फिजिशियन, अपरांत हॉस्पिटल. काही दिवसांपूर्वीच एक क्रिटिकल पेशंट आम्ही अपरांत हॉस्पिटलमधून डिस्चार्ज केला. या पेशंटचे वय 63 होते. त्यांचा BP आल्यावर 200च्या पलीकडे होता व मला हे आढळून आले की त्यांना हार्ट फेलियर झालेला होता. असे प्रकारचे रुग्णांना उपचार करताना सगळ्यात मोठा चॅलेंज असतो की अशा रुग्णांचा हृदय कधीही बंद पडायची शक्यता असते. पण अपरांत हॉस्पिटलमध्ये ट्रेंड आणि एक्सपर्ट टीममुळे या पेशंटला मी अवघ्या 6 तासाच्या कालावधीमध्ये मी यांचा व्हेंटिलेटर काढून टाकला व 48 तासानंतर हे पेशंट सुखरूप मी घरी पोहोचवले. माझा क्रिटिकल केअर ह्या विषयामध्ये जवळपास 20 वर्षाहून अधिक असा अनुभव आहे. त्याबरोबरच अपरांत हॉस्पिटलमध्ये देखील सुविधा अगदी सुसज्ज सुविधा असल्यामुळेच हे करण्यास मला शक्य झाले. धन्यवाद.
नमस्कार, मी संचित मोरे, माझं गाव आंबडस आणि माझे वडील अचानक आजारी पडले. थोडं त्यांना दम वगैरे लागलं होतं. तर आम्ही डिसिजन घेतले की लगेच गाडीमध्ये टाकून त्यांना आमचे फॅमिली डॉक्टर शेखरजी पालकर यांच्याकडे आम्ही त्यांच्या घरी घेऊन गेलो. तर ते म्हटले केस जरा हार्ड आहे. त्यानंतर मग ते म्हणले अपरांतमध्ये जाऊया आपण. अपरांतमध्ये आल्यावरती तिथे डॉक्टर होते. सगळे डॉक्टर एका ठिकाणी जमा झाले आणि आम्हाला म्हटले की तुम्ही काहीच टेन्शन नका घेऊ, तुमचा पेशंट आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्यांना ओके करून देऊ. असं करता करता एक 7:30 7:45 वाजले होते. नंतर मी गेलो आतमध्ये ICUमध्ये. तर भेटलो पप्पांना की काय म्हटलं तब्येत. तर मला तिथले डॉक्टर ते बोलले की तुम्ही काय बोलू नका त्यांच्याशी, त्यांना व्यवस्थित राहू द्या फक्त. मी नंतर बाहेर आलो, डॉक्टरांना विचारलं त्यांच्या जेवणाचं वगैरे काय, तर वरण भात द्या त्यांना, मी सांगतो त्या टायमामध्ये. 8:30ला मी जेव्हा आतमध्ये गेलो तेव्हा मी सरांना विचारलं काय तब्येत वगैरे. तर तिथे जे डॉक्टर कोण होते मला त्यांचं नाव माहिती नाही, पण ते बाई एवढेच बोलले की आमच्यापेक्षा तुम्ही, आमच्या स्टाफपेक्षा तुम्ही तुमच्या वडिलांना विचारा की काय प्रोसिजर चालू आहे ती. आम्ही सांगण्यात आणि त्यांनी सांगण्यात खूप फरक आहे. म्हटलं ठीक आहे, म्हटलं काय टेन्शन नाही, तुम्ही पण म्हटलं काळजी घ्या, आम्ही पण घेतोयच. तर त्यांना 4 तासामध्येच आम्हाला रिझल्ट चांगला भेटला. डॉक्टरांचा खूप सपोर्ट, मस्त सपोर्ट झाला त्यांच्यासाठी. आणि दीड पावणे मी नंतर काय सकाळी 8:30 8:45च्या दरम्यान ICUमध्ये परत गेलो.
तर मग मीच पप्पांना विचारलं, काय ऑक्सिजन वगैरे कधी काढला होता? तर बोलले 1:30 1:45 वाजता ऑक्सिजन काढला माझा. आता मी व्यवस्थित आहे. मी पण डॉक्टरांना म्हटलो धन्यवाद म्हटलो गेलं आणि ह्या सर्व डॉक्टरांचे मी मनापासून आभारी आहे. खरंच खूप काहीच टेन्शन नाही त्यांनी आम्हाला दिला. धन्यवाद.
मी शेखर पांडुरंग पालकर, डॉक्टर शेखर पांडुरंग पालकर, श्रुती क्लिनिक, मार्कंडी इथे गेले 20-25 वर्ष प्रॅक्टिस करतोय. काही दिवसांपूर्वीच आंबडस येथून श्रीकृष्ण मोरे, वय वर्ष 63, हे माझ्याकडे संध्याकाळी 6:30-7च्या दरम्यान अचानक धाप लागते म्हणून आले. आले त्यावेळी ते पूर्णपणे घरात ज्या अवस्थेत होते, बनियन आणि चड्डीवरती, त्याच अवस्थेत ते माझ्याकडे आणले गेले. पूर्णपणे नखशिखांत घामाने भिजलेले होते. श्वास घ्यायला प्रचंड त्रास होत होता. हा पेशंट हृदयरोगाने आजारी आहे हे मला कल्पना होती, पण त्यांना दोन वेळा आपल्या जवळच्याच एका कॅथलॅबला त्यांना पाठवलं होतं, पण तिथे काही त्यांना उपलब्ध सुविधा न झाल्यामुळे ते पुन्हा दोन वेळा घरी आले होते. आणि त्यांची ह्या आत्ताच्या इव्हेंटच्या 2 दिवसानंतर तिथली अपॉइंटमेंट होती, पण दुर्दैव असं की ते तिथे जायच्या आधीच त्यांना हा अचानक त्रास सुरू झाला. त्यामुळे मला याची पूर्ण कल्पना होती की यांना हृदयासंबंधित हे सगळी लक्षणं आहेत. मी त्यांची बीपी आणि नाडी बघितल्यानंतर, आणखी छाती तपासून बघून झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हा पेशंट हार्ट फेल्युअर आहे, हार्ट फेल्युअरमध्ये आहे आणि त्याला ताबडतोब इमर्जन्सी सगळ्या सर्व्हिसेसची गरज आहे. त्यामुळे इथे काही मी प्रायमरी ट्रीटमेंट न देता त्यांना ताबडतोब अपरांत हॉस्पिटलला पाठवले. तिथे डॉक्टर देसाई आपल्या नवीन रुजू झालेल्या आहेत, त्या कार्यरत होत्या. त्यांना ताबडतोब इन्फॉर्मेशन देऊन मी तिथली सगळी सुविधा तत्पर ठेवा म्हणून सांगितलं आणि पेशंट अपरांतला पाठवला. अशा अवस्थेत पेशंट पोचल्यानंतर मॅडमनी पुढच्या सगळ्या सुविधा प्रोव्हाइड केल्या आणि पेशंटला पूर्णपणे सुखरूपपणे 4 तासाच्या आतमध्ये पेशंटला कव्हर करून पेशंट 2 दिवसांनी पूर्णपणे घरी पाठवला. आज 2-3 दिवसात तो पुन्हा पेशंट त्या कॅथलॅबला जाऊन त्याच्या पुढच्या सुविधांसाठी किंवा पुढच्या ट्रीटमेंटसाठी तो तिथे जाणार आहे आणि त्याच्या पुढच्या सगळ्या CAG किंवा इतर जी लागणाऱ्या CABG या ज्या टेस्ट आहेत ते तिथे ते कंडक्ट करणार आहेत. पण सुदैव असं, हा पेशंट वेळीच माझ्यापर्यंत पोचला, पर्यायाने पुढे अपरांतला पोचला आणि त्याचा तो जीव वाचवू शकला. धन्यवाद.